अध्यक्ष, मान्य वंदनीय गुरुजन आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तरी आपण शांत चित्ताने ऐकावे ही माझी विनंती. शेतकरी व विद्यार्थी सर्वसामान्य एक नेता, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड तर माध्यमिक शिक्षण अमरावती तर उच्च शिक्षण एडिनबर्ग ऑक्सफर्ड या विद्यापीठात झाले. ते राजकारणातील समाजातील कार्यात त्यांचे मोठे योगदान आहे. ते घटना समितीचे सदस्य होते. तसेच लोकसभेवर तीन वेळा खासदार म्हणून निवडून गेले. त्यांनी तसेच लोकसभेवर तीन वेळा खासदार म्हणून निवडून गेले. तसेच मंत्रिमंडळात ते भारताचे पहिले कृषी मंत्री होते. त्यांनी शेतकऱ्यांसाठी निरनिराळ्या योजना राबविल्या. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी भारत कृषी समाज या संस्थेची स्थापना केली. या संस्थेची स्थापना केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.